नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील आजचे सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. शेतमाल गहू जाते लोकल, या ठिकाणी आवक तीन क्विंटलची, कमीत कमी पंचवीसशे पन्नास, सरसंद्र पंचवीसशे पन्नास रुपये क्विंटल. शेतमाल गहू जाते एकवीस एकोणनव्वद, या ठिकाणी आवक पाच क्विंटलची, कमीत कमी तेवीसशे अडुसष्ट, सरसंद्र चोवीसशे तीन, जास्तीत जास्त दर चोवीसशे एकावन्न रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक तीस क्विंटल, कमीत कमी तेराशे पन्नास, सरसंद्र तेवीसशे चौऱ्याहत्तर, जास्तीत जास्त चौतीसशे एक रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक तेवीस क्विंटल, कमीत कमी बावीसशे एक, सरसंद्र सत्तावीसशे एक, जास्तीत जास्त तीन हजार एकशे सव्वीस रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लोकल आवक आठ क्विंटल, कमीत कमी चार हजार एक्कावन्न, सरसंद्र चार हजार चारशे चौवेचाळीस, जास्तीत जास्त दर पाच हजार बारा रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक चारशे चाळीस क्विंटल, कमीत कमी चार हजार एकशे सत्तावीस, सरसंद्र चार हजार पाचशे अठ्ठेचाळीस, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे सत्तावन्न रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते लोकल आवक चार क्विंटलची, कमीत कमी चार हजार तीनशे एक, सरसंद्र चार हजार चारशे चौसष्ट, जास्तीत जास्त चार हजार सहाशे रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते हिरवा आवक एकशे तेरा क्विंटल, कमीत कमी चार हजार दोनशे एक, सरसंद्र पाच हजार तीनशे छत्तीस, जास्तीत जास्त दर सहा हजार एक्कावन्न रुपये क्विंटल जाते हिरवा शेतमाल मूग. शेतमाल मूग जाते चमकी आवक चार क्विंटल, कमीत कमी चार एकशे पन्नास, सरसंद्र पाच हजार साठ, जास्तीत जास्त दर पाच हजार नऊशे सत्तर रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लोकल आवक सात क्विंटल, कमीत कमी चार नऊशे एक्कावन्न, सरसंद्र पाच हजार चारशे सत्तर, जास्तीत जास्त सहा हजार तीनशे रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक तीनशे पंच्याहत्तर क्विंटल, कमीत कमी पाच हजार चारशे सदुसष्ट, सरसंद्र पाच हजार आठशे चौतीस, जास्तीत जास्त दर पाच हजार नऊशे बारा रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक दोन क्विंटल, कमीत कमी सहा हजार एक, सरसंद्र सहा हजार एक रुपये क्विंटल. शेतमाल उडीद जाते लोकल आवक पाच क्विंटल, कमीत कमी छत्तीसशे, सरसंद्र चार हजार तीन, जास्तीत जास्त चार हजार सातशे दहा रुपये क्विंटल. शेतमाल उडीद जाते काळा आवक सातशे सत्तावीस क्विंटल, कमीत कमी पस्तीसशे चौसष्ट, सरसंद्र पाच हजार एकशे तेहतीस, जास्तीत जास्त दर पाच हजार सातशे सत्तर रुपये क्विंटल. शेतमाल भुईमुग शेंग सुकी आवक नऊ क्विंटल जाते लोकल, कमीत कमी तीन हजार सातशे, सरसंद्र अडतीसशे अठ्ठेचाळीस, जास्तीत जास्त चार हजार एकशे नव्वद रुपये क्विंटल. शेतमाल करडई जात नंबर एक आवक पाच क्विंटलची, कमीत कमी पाच हजार पाचशे एक, सरसंद्र सहा हजार पाचशे पन्नास, जास्तीत जास्त सात हजार एकशे एक्कावन्न रुपये क्विंटल.
शेतमाल करडई जाते सफेद आवक एकोणावीस क्विंटल, कमीत कमी सहा हजार नऊशे, सरसंद्र सहा हजार नऊशे, जास्तीत जास्त आठ हजार रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक एकशे अठ्ठावन्न क्विंटल, कमीत कमी चार दोनशे, सरसंद्र चार चारशे सत्तावीस, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे पंचावन्न रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.